अचानक बाहेर आले आणि विकास काय आहे तो आम्हाला शिकवायला लागले, आपल्याला शिकवायला लागले. या विकासाच्या गप्पा त्यांनी मारू नये, कारण ह्या नगर परिषदेची सत्ता ज्यावेळी आली ह्या पाच वर्षात सर्व नगरसेवक नगराध्यक्षांनी काँग्रेसच्या सत्ता ज्यावेळी आली त्यावेळी आम्ही सर्वांनी या पलूसमध्ये कोट्यवधीची कामं केलेली आहेत आणि ही कामं केलेली सर्वसामान्य जनतेला माहीत आहेत. तुम्ही भूल थापा देऊन जनतेची जर दिशाभूल करण्याचा प्रयत्न जर करत असाल तर जनता तुमच्या भूलथापांना बळी पडणार नाही, कारण ही जनता सुज्ञ व सुजन पलूसची जनता आहे. आणि ह्या पलूसची निवडणूक आहे, ह्या पलूसचा विकास ज्यावेळी सुरुवात झाली ती कुणापासून झाली तर स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब या नावापासून सुरुवात झाली. साहेबांनी या पलूसच्या जनतेसाठी प्रत्येक गोरगरिबाची जी काही अडचण आहे त्या अडचणी सोडवण्याचा कायम प्रयत्न केलेला आहे. भारती विद्यापीठाची स्थापना केली आणि या भारती विद्यापीठाची स्थापना केल्यानंतर त्यांच्या मनात एक होतं की या भारती विद्यापीठाच्या मार्फत ह्या परिसरातील गोरगरिबांची पोरं शिकली पाहिजेत, आपल्या पायावर उभा राहिली पाहिजेत आणि ती पायावर पोरं त्यांनी उभा राहण्याचं काम त्यांच्या काळात केलं. बाळासाहेब आपले आमदार विश्वजित कदम साहेब यांनी त्याच ताकदीने काम चालू केलं आणि या पलूसचा विकास केला आणि साहेबांनी पण ह्या पलूससाठी कोट्यावधीची कामं मंजूर करून आणली. पलूसच्या पाणी पुरवठ्याची योजना सदतीस कोटीची मंजूर करून आणली. असं करत असताना आता एका बोलताना त्यांनी सांगितलं की प पुरा ज्यावेळी पूर आला त्यावेळी साहेबांच्या बरोबर मी आणि विक्रमप्पा त्यांच्याबरोबर कायम होतो. पा छाती एवढ्या पाण्यात जाऊन साहेबांनी कोण थांबलंय का, कोण राहिलंय का अशी काम केलं आणि ज्या पुराच्या परिस्थितीत जी लोकं अडचणीत आलती त्यांना जेवणाची सोय, आजारी असेल तर औषध गोळ्याची सोय, असं सर्व काम आपल्या नेत्यांनी केलं. काम करण्याची जी पतंगराव साहेबापासून सवय आहे ती बाळासाहेब त्याप्रमाणे करत आहेत. आणि परवा काहीतरी इथं सभा झाली आणि त्या सभेत आपल्या डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या वरती एकाने खालच्या लेवलला जाऊन टीका केली. मी त्यांना सांगतो, इथून पुढे जर साहेब आमच्या साहेबांवरती खालच्या लेवल जाऊन टीका केली, जीभ हसडून हातात दिली जाईल. आणि इथं वैभव साहेब बसलेले आहेत, पलूस सहकारी बँकेची काम ते बघतात, त्या बँकेतनं सर्वसामान्य माणसाचं त्यांनी काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. कितीतर माणसांना त्यांनी नोकऱ्या दिलेल्या आहेत. असं एक उदाहरण आहे का पलूस सहकारी बँकेत कुणाला पैसे घेऊन नोकरी दिली जाईल? एकमेव बँक अशी आहे की तिथं बिना पैशाची नोकरी मिळते. आणि सुहाससाहेब पुदाले यांच्याबरोबर मी पाच वर्ष नगरपरिषदेत काम केलं आणि पुढची चार वर्ष त्यांच्याबरोबर काम करत आहे. एक ही रुपयाचा भ्रष्टाचार त्यांनी नगरपालिकेत केला नाही, ह्याचा साक्षीदार मी आहे.
आणि कोणतरी विरोधक येणार, आम्हाला विकास शिकवणार, रस्ता कसा करायचा आणि टेप कसा धरायचा हे तर त्यांना माहिती आहे का? काहीतरी याचं भूलतपा द्यायच्या, ह्या भूलतपेला तुम्ही बळी पडू नका. आणि येणाऱ्या दोन तारखेला हाताच्या चिन्हासमोरलं बटन दाबून आपले सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.